कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईच्या कोपरखैरणे परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर येते. D-Mart जवळील रस्त्यालगत उभ्या असलेल्या दोन गाड्यांना अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती आणि आकाशात धुराचे मोठे लोट पसरले होते. मिळालेल्या माहितीनुसार पार्किंगमध्ये असलेल्या एका गाड्यांनी अचानक पेट घेतली. आगीची माहिती मिळताच तातडीनं कोपरखैरणे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलंय. ही आग इतकी भीषण होती की दोन्ही गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेमुळे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. विशेष म्हणजे सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र गाड्यांना आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली की अन्य काही कारण होते याचा सखोल तपास पोलीस आणि अग्निशमन दलाकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.